नमस्कार, MK news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. शनी शिंगणापूर परिसरामध्ये गावठी कट्टा बाळगणाऱ्या आरोपींकडून दोन गावठी कट्टे व 8 जिवंत काडतुसे हस्तगत. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांची कारवाई. सोमनाथ गार्गे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध अग्निशस्त्रे बाळगणारे इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार किरणकुमार कबाडी स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, पोलीस अंमलदार राहुल द्वारके, शाहिद शेख, फुरकान शेख, सोमनाथ झांबरे, विशाल तनपुरे, भगवान थोरात, रमीज राजा अतार, प्रशांत राठोड, महादेव भांड यांचे पथक तयार करून सदर पथकास अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध शस्त्रे बाळगणारे इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत पथकास सूचना व मार्गदर्शन करून पथक रवाना करण्यात आले होते. तसेच यावेळी पथकाने बातमीतील ठिकाणी जाऊन नमूद इसमांचा शोध घेत असताना भारत सोपान कापसे वय 27 वर्षे, राहणार मराठी शाळेजवळ कांगोनी, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर हा मिळून आला. सदर इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडे अग्निशस्त्राबाबत सखोल व बारकाईने विचारपूस करता त्याने दोन गावठी पिस्टल व काडतुसे विक्रीसाठी आणून त्याच्या राहत्या घरामध्ये ठेवले असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे एकूण घरामध्ये 60,000 रुपये किमतीचे दोन गावठी पिस्टल, अग्निशस्त्रे व 4,000 रुपये किमतीचे 8 जिवंत काडतुसे असा एकूण 64,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यातील इसमाविरुद्ध पोना /437 सोमनाथ आसामनराव झांबरे, नेम स्थानिक गुन्हे शाखा यावेळी अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून शनिशिंगणापूर पोलीस स्टेशन येथे आर्म ॲक्ट 3/25 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शनी शिंगणापूर पोलीस स्टेशन हे करीत आहे. सदरची कारवाई सोमनाथ गार्गे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.